अहमदनगर राहुरी तालुका ब्राह्मणी या ठिकाणी विश्वशांती सेवाभावी संस्था संचलित महात्मा फुले बालगृह संस्थेच्या वतीनं निलेश लंके यांची भेट घेत त्यांनी पुढे संस्था संदर्भामध्ये माहिती देण्यात आली. त्याचबरोबर संस्थेच्या वतीनं विविध मागण्यासंदर्भामध्ये खासदार निलेश लंके यांना संस्था विना अनुदानित असल्यामुळे कुठल्याही प्रकारची मदत सरकारकडून मिळत नाहीये. शंभर ते दीडशे मुलं या आश्रमामध्ये शिक्षण घेत आहेत. ही संस्था अनेक वर्षांपासून कार्यरत असून संस्थेला मदत मिळावी यासाठी खासदार निलेश लंके यांनी अनेक मागण्या करण्यात आल्या. त्याचबरोबर संस्था संदर्भामध्ये अण्णा हजारे यांची मुलाखत घेऊन संस्थापक अध्यक्ष विजय मोहन सावंत, संस्थेचे पदाधिकारी यांच्याकडून अण्णा हजारे यांचा सत्कार करण्यात आला. निलेश लंके यांनी लवकरच संस्थेची भेट घेऊन आश्वस्त केलं.
माझे नाव सुदर्शन अनिल पायकर, राहणार नांदेड. महात्मा फुले बालगृहामध्ये आम्ही शिकत आहे. आम्हाला मदतीची गरज आहे.
विश्वशांती सेवाभावी संस्था संचलित महात्मा फुले बालगृह.
मोठ्याने.
आज आपल्या बालगृहामध्ये जे जे काही अनाथ निराधार मुलं आहेत त्या मुलांचं पालनपोषण मागील आम्ही एक वर्षापासून विना अनुदान तत्वावर करत आहे. संस्थेला शासकीय निधी उपलब्ध उपलब्ध नसल्या कारणामुळं मोठ्या मुलांचा खर्च होतो, खाणं, राहणं, कपडे लत्ता, शिक्षण हा टोटल खर्च आम्ही सर्व लोकसहभागाच्या मदत कार्यातून भागवतो आहे. कृपया जनतेने या कार्याला सहकार्य करावे ही माझी नम्र विनंती.